पोलीस स्टेशन पाथरी अंतर्गत निफद्रा येथे बौद्ध समाजाची पन्नास कुटुंबे असून दोन गट आहेत. या गटामधील अंतर्गत विवाद मागील तीस वर्षांपासून सुरू होता. या वादास पाथरी पोलीस स्टेशनचे पी I Nitesh Dorlikar यांनी मध्यस्थी करीत हा वाद मिटवला. दोन्ही गटाने एकत्र येऊन सहा डिसेंबर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करून अभिवादन केले. एकत्र रॅली काढून सामूहिक जेवण करीत नव्याने सुरुवात केल्यामुळे मौजा निफद्रा गावातील बौद्ध समाज बांधवांनी समाधान व्यक्त केले.
इथून पुढं कधीही तुमचे कार्यक्रम बघा, आता दोन पुतळे आहेत तर दोन पुतळ्यांना हार घालावा लागेल, कोणालाही ते अवमान करता येणार नाही, बरोबर आहे की नाही? पण आता याच्यात तुम्ही कधी विषय असा आणू नका की बाबा आमचा पहिलं करणार, आमचा पहिला करणार, आमचा पहिला आमचा पहिला, असं काही नसते. दोन्हीही आपलेच आहेत, कोणाचा मान कमी नाही, कोणाचा मान जास्त नाही. त्यांचा आधी केलं म्हणून त्यांचा मान मोठा झाला असं काही होत नाही, आणि यांचा नंतर केला म्हणून बाबा तुमचा तर नंतर केला, आधी आमच्या याला मोठ्याला मान दिला, असा विचार कृपया करू नका. जर कोणी असा विचार करत असेल तर आजचा हा जो प्रसंग